महाभारतामधील कोणत्या योध्याचे वय किती होते? श्रीकृष्ण आणि पांडव किती वर्ष जगले? महाभारतामध्ये कोणाचे वय किती होते हे ऐकलं तर आश्चर्य वाटेल. महाभारत युद्ध कोणत्या वयात कौरव आणि पांडवांनी लढले होते? एवढी शक्ती त्यांच्यामध्ये कुठून आली होती? पुराणानुसार पौराणिक काळातील कितीतरी पात्र अश्वत्थामा, वेदव्यास, जामवंत, हनुमान, विभीषण, कृपाचार्य, परशुराम, बाली आणि मार्कंडेय ऋषी यांच्याशिवाय आणखी काही असे पात्र आहेत ज्यांच्याबद्दल असं बोललं जातं की ते आजही जिवंत आहेत. तुम्हाला असं वाटत असेल, हे शक्य आहे का की कोणती व्यक्ती हजारो वर्ष जिवंत राहू शकते? रामायणातील हनुमान, परशुराम, जामवंत यांचा महाभारतामध्ये सुद्धा उल्लेख आढळतो, ज्यांच्या वयाचा काहीही अंदाज नाही. द्वापार युगाविषयी बोललं तर महाभारत काळामध्ये 150 पासून 200 पर्यंत वय होणं सामान्य गोष्ट होती. महाभारत कथेनुसार भीष्म जेव्हा युवा अवस्थेमध्ये होते तेव्हा भगवान श्रीकृष्ण, बलराम, कौरव, पांडव कोणीही नव्हते. आता प्रश्न हा येतो की महाभारत युद्धाच्या वेळी भीष्म पितामह यांचं वय काय असेल? महाभारत ग्रंथावर अभ्यास करणाऱ्यांच्या म्हणण्यानुसार ही कहाणी महाराज शांतनू यांच्यापासून सुरू होते. हस्तिनापूरचे महाराज शांतनूने आणि देवी गंगेने विवाह केला होता. त्यांचा एक मुलगा जिवंत राहिला होता, त्याचे नाव देवव्रत ठेवले. कहाणीनुसार देवव्रत जिवंत असतानाच देवी गंगा शांतनू यांना सोडून निघून गेली. महाराज शांतनू यांचे पुत्र देवव्रत पुढे जाऊन भीष्म पितामह बनले. जेव्हा देवव्रतचं विवाह योग्य वय झालं तेव्हा शांतनूचा विवाह सत्यवतीबरोबर झाला होता. तेव्हा देवव्रतचं वय 22 वर्ष होतं. म्हणजेच शांतनूचा दुसरा विवाह भीष्म पितामह यांच्या 22व्या वर्षी झाला. शांतनू आणि सत्यवतीची दोन मुलं होती, एक चित्रांगद आणि दुसरा विचित्रवीर्य. विचित्रवीर्य लहान असतानाच राजा शांतनूचा मृत्यू झाला होता. तेव्हा भीष्म यांनी त्यांच्या प्रतिज्ञेनुसार त्यांचा सावत्र भाऊ चित्रांगदला सिंहासनावर बसवून राज्यकारभार चालवला. जेव्हा चित्रांगद मोठा झाला तेव्हा त्याला राज्यकारभार सोपवला. त्यावेळी चित्रांगदचे वय 20 वर्ष असेल. म्हणजेच चित्रांगदच्या जन्माच्या वेळी भीष्म यांचे वय 22 वर्ष होते. तर तो मोठा झाल्यावर भीष्म यांचे 42 वर्ष होते. चित्रांगदने राजसिंहासनावर बसल्यानंतर 8 वर्ष राज्य चालवले आणि गंधर्वांबरोबर झालेल्या एका युद्धात मारला गेला. म्हणजेच भीष्म यांच्या 42मध्ये 8 जोडल्यानंतर त्यांचं वय 50 वर्ष होतं. म्हणजेच चित्रांगदच्या मृत्यूवेळी भीष्म यांचे वय 50 वर्ष असेल. चित्रांगद नंतर भीष्म यांनी विचित्रवीर्यला राजसिंहासनावर बसवले. म्हणजेच बालपणीच त्याला राजसिंहासनावर बसवले. चित्रांगदच्या 28व्या वर्षी झालेल्या मृत्यूनंतर त्याचा भाऊ विचित्रवीर्य लहान होता. तो मोठा झाल्यानंतर त्याचा विवाह झाला. म्हणजेच चित्रांगदचा 28व्या वर्षी मृत्यू झाल्यानंतर 5 वर्षांनी विचित्रवीर्यांनी राजसिंहासन सांभाळले. तेव्हा त्याचा विवाह काशी राज्यातील अंबा आणि अंबालिका नावाच्या दोन तरुणींबरोबर झाला. म्हणजेच त्यावेळी भीष्म यांचे वय 55 वर्ष असेल. त्यानंतर 7 वर्षांनी विचित्रवीर्याचा आजारी पडून मृत्यू झाला. त्यानंतर भीष्म यांचे वय त्यावेळी 63 वर्ष असेल. चित्रांगद आणि विचित्रवीर्य यांचा पुत्रहीन मृत्यू झाला होता. त्यामुळे भीष्म यांच्यासमोर यक्ष प्रश्न उभा होता की राज्य कोणाला सोपवावे. तेव्हा सत्यवती भीष्म यांना म्हणाली, तुम्ही अंबा आणि अंबालिका यांच्याबरोबर विवाह करावा. पण भीष्म यांनी ब्रह्मचर्याची प्रतिज्ञा केली होती. त्यामुळे सत्यवती आणि पराशर यांचा मुलगा वेदव्यास यांच्या नियोगातून अंबा आणि अंबालिका यांना पुत्रप्राप्तीचे सौभाग्य प्राप्त करून दिले. त्यानंतर धृतराष्ट्र, पांडू आणि विदुर यांचा जन्म झाला. त्यावेळी भीष्म यांचे वय 65 वर्ष होते. असं म्हणतात की सत्यवतीने राजा शांतनू बरोबर विवाह करण्याअगोदरच त्यांचा एक मुलगा होता, जो पराशर यांचा मुलगा, ज्याचं नाव वेदव्यास होतं. म्हणजेच वेदव्यास यांचं वय भीष्म यांच्या वयापेक्षा 16 वर्षांनी कमी होतं. त्यामुळे धृतराष्ट्र, पांडू आणि विदुर यांच्या जन्माच्या वेळी वेदव्यास यांचे वय 50 वर्ष असेल. धृतराष्ट्र आंधळे असल्यामुळे राज्य करण्याच्या योग्य नव्हते. त्यामुळे पांडू 18 वर्षांचे झाल्यानंतर त्यांना राजसिंहासन मिळाले. त्यावेळी भीष्म यांचे वय 83 वर्ष नक्कीच असेल. राजा पांडूने 10 ते 12 वर्ष चांगल्या प्रकारे राज्यकारभार चालवला. त्यानंतर एका ऋषींच्या शापामुळे पांडू जंगलात जाऊन राहू लागले. त्यामुळे धृतराष्ट्र यांना राज्यकारभार सोपवला. त्यावेळी भीष्म यांचे वय जवळजवळ 95 वर्ष असेल. त्यानंतर 4 ते 5 वर्षांनंतर दुर्योधन आणि युधिष्ठिर यांचा जन्म झाला. त्यामुळे पाचही पांडवांच्या जन्मानंतर भीष्म यांचे वय 100 वर्ष नक्कीच असेल. युधिष्ठिर आणि दुर्योधन यांच्या वयामध्ये 1 किंवा 2 वर्षांचे अंतर दिसून येते. पांडव विद्या प्राप्त करून जेव्हा युवा अवस्थेत येतात तेव्हा दुर्योधन आणि शकुनीने त्यांना लाक्षागृहामध्ये जाळून मारण्याची योजना बनवली, पण पांडव वाचले. त्यावेळी युधिष्ठिरचे वय 20 वर्षांच्या आसपास होते, म्हणजेच भीष्म यांचे वय 120च्या आसपास होते. त्यानंतर 12 वर्ष पांडवांना दुःख सहन करावे लागले. त्यानंतर त्यांना काही राज्य देण्याविषयी बोलले गेले. त्यावेळी युधिष्ठिरचे 32 वर्ष म्हणजेच भीष्म यांचे वय 132 वर्ष असेल. इंद्रप्रस्थ मिळाल्यानंतर पांडव राज्य करू लागले. जवळजवळ 25 वर्ष राज्य केल्यानंतर एक यज्ञ केला. त्यावेळी युधिष्ठिर यांचे वय 57 वर्ष आणि भीष्म यांचे वय 157 वर्ष होते. त्या यज्ञामध्ये पांडवांचे वैभव आणि ऐश्वर पाहून दुर्योधनच्या मनामध्ये कटुता उत्पन्न झाली आणि त्याने त्यांचे राज्य हिसकावून घेण्यासाठी कारस्थान रचले. द्यूत क्रीडेमध्ये हार झाल्यानंतर पांडवांना 12 वर्ष वनवास झाला आणि 1 वर्ष अज्ञातवास होता. वनवास समाप्तीच्या वेळी युधिष्ठिरचे वय 70 वर्ष होते. वनवास आणि अज्ञातवास संपल्यानंतर काही काळ दोन्ही पक्षांचा ठरवण्यामध्ये वेळ गेला.
आणि त्यानंतर महाभारत युद्ध ठरले. कुरुक्षेत्रमध्ये हे युद्ध 18 दिवस चालले. त्यावेळी महाभारत युद्धामध्ये भीष्म पितामह यांना बाणांची शय्या मिळाली आणि त्यानंतर त्यांनी त्यांच्या शरीराचा त्याग केला. त्यावेळी त्यांचे वय जवळजवळ 170 वर्ष होते. भीष्म पितामह यांचे वय नक्कीच जास्त होते, पण काही लोकांपेक्षा नाही. या युद्धामध्ये त्यांचे काका यांनी सुद्धा भाग घेतला होता. बालिक भीष्म पितामह यांचे वडील शांतनू यांचे मोठे भाऊ होते. त्या दोघांपेक्षाही एक मोठा भाऊ होता देवापी, पण त्यांचा जास्त उल्लेख कुठेही सापडत नाही. त्यामुळे बालिकचे वय त्यावेळी 200 वर्ष तरी असेल. जसे आपल्याला माहीतच आहे की भीष्म पितामह सामान्य व्यक्ती नव्हते, ते मनुष्यरूपामध्ये देवता वसू होते. भीष्म पितामह यांना त्यांच्या वडिलांकडून इच्छामरणाचं वरदान मिळालं होतं आणि त्यांनी ब्रह्मचर्याचे पालन करून योग्य विद्येद्वारे आपले शरीर ताकदवान ठेवले होते. त्यामुळे त्यांचे आयुष्य मोठे होते. त्यामुळे इतरांच्या वयाचा अंदाज लावता येतो. जसे की द्रोणाचार्यांचे वय भीष्म पितामह यांच्यापेक्षा कमीत कमी 50-60 वर्ष कमी असेल, म्हणजेच 110च्या आसपास असेल. आणि पांचाल नरेश द्रुपद तसेच मत्स्य नरेश विराट सुद्धा जवळपास त्याच वयाचे असतील. जेव्हा भीष्म पितामह यांनी देहाचा त्याग केला त्यावेळी त्यांचे वय 170च्या आसपास असेल. त्यानुसार भीष्म पितामह यांचा देहत्यागाच्या वेळी धृतराष्ट्र, विदुर यांचे वय 105 असेल. आणि असं म्हणतात की युद्धानंतर 16 वर्षांनी धृतराष्ट्र, कुंती, गांधारी, विदुर हे वनामध्ये गेले होते. तेच 2 वर्षानंतर संजय हिमालयात गेले होते आणि विदुरने देहत्याग केला होता. त्यानंतर धृतराष्ट्र, गांधारी, कुंती यांचे आयुष्य एकाच वेळी संपले होते. त्यावेळी धृतराष्ट्र आणि विदुर यांचे वय 123 होते. कुंती आणि गांधारीचे वय त्यावेळी 118च्या आसपास मानले जाते. आता बोलूया महाभारतातील सगळ्यात मोठे भगवान श्रीकृष्ण यांच्या वयाविषयी. जेव्हा कुरुक्षेत्राचे युद्ध सुरू झाले तेव्हा कुरुक्षेत्र युद्धामध्ये भगवान श्रीकृष्ण यांनी अर्जुनचा रथ चालवला. महाभारत युद्धाच्या पहिल्या दिवशी भगवान श्रीकृष्ण यांचे वय 89 वर्ष 8 महिने 4 दिवस होते आणि अर्जुनचे वय 88 वर्ष 22 दिवस एवढे होते. भगवान श्रीकृष्ण यांनी अर्जुनला भगवद्गीतेचा उपदेश दिला. बाकी पांडवांविषयी बोललं तर महाभारत युद्धाच्या वेळी भीम एकूण 89 वर्ष आणि युधिष्ठिरचे वय 90 वर्ष, सहदेव आणि नकुल 87 वर्षांचे होते. द्रौपदीचे वय सुद्धा नकुलप्रमाणे 86 वर्ष होते. महाभारत युद्धाच्या वेळी कर्णाचे वय 93 वर्ष मानले जाते, कारण कर्ण युधिष्ठिरपेक्षा 3 वर्षांनी मोठे मानले जातात. आणि असं मानलं जातं की कौरव युधिष्ठिरपेक्षा 4 वर्षांनी छोटे होते. त्यामुळे जेव्हा महाभारत युद्धामध्ये सगळे कौरव मारले गेले त्यांचं वय 86 वर्षांच्या आसपास असेल. महाभारत युद्धाच्या 36 वर्षानंतर यदुवंशाच्या विनाशामुळे दुःखी होऊन भगवान श्रीकृष्ण यांचे मोठे भाऊ शेषनागाचे अवतार बलराम यांनी 128व्या वर्षी देहत्याग केला.
भगवान श्रीकृष्णांनी 187 वर्ष 3 महिन्यांच्या वयामध्ये गोलोकधामला प्रस्थान केले. वेदव्यास यांचे वय महाभारत युद्ध सुरू झाले तेव्हा 154 वर्ष होते आणि त्यांच्या वयाच्या 36 वर्षानंतर भगवान श्रीकृष्ण यांनी देहत्याग केला. त्यांचं वय 190 वर्ष होतं. जेव्हा द्वारकेवरून परत येऊन अर्जुन त्यांना भेटायला गेले होते. भगवान श्रीकृष्ण यांच्या देहत्यागामुळे दुःखी होऊन अर्जुनने मुक्तीचा मार्ग विचारला होता. तेव्हा अर्जुनने इतर भावांना भगवान श्रीकृष्ण यांच्या देहत्यागाची बातमी दिली आणि वेदव्यास यांचा सल्ला सांगितला होता. त्यानंतर भगवान श्रीकृष्ण यांच्या वियोगामुळे दुःखी झालेल्या पांडवांनी त्यांचे राज्य अभिमन्यूचा मुलगा परीक्षितला सोपवून द्रौपदीसहित स्वर्गरोहणाच्या मार्गावर प्रस्थान केले होते. त्यावेळी युधिष्ठिरचे 128 वर्ष होते, भीमचे वय 127 वर्ष, अर्जुनचे वय 126 वर्ष आणि नकुल सहदेवचे वय 123 वर्ष आणि द्रौपदीचे वय सुद्धा 122 वर्ष होते. हिमालय स्वर्गरोहणाच्या वेळी एक एक करून सगळ्या पांडवांनी त्यांच्या देहाचा त्याग केला. फक्त युधिष्ठिर सहशरीर स्वर्गामध्ये पोहोचले. अशा प्रकारे महाभारतातील या महान पात्रांनी त्यांचे पात्र निभावले होते. महाभारतामध्ये असलेल्या इतरही पात्रांचे वर्णन केलेले आहे. मला आशा आहे की तुम्हाला ही कथा नक्की आवडली असेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा आणि कमेंटमध्ये जय श्रीकृष्ण नक्की लिहा.